नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे, नुकतीच बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक पदाच्या एक हजार आठशे सेहेचाळीस जागांची भरती जी आहे तर ती जाहीर झालेली आहे. महानगरपालिकेने ते प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. आता या ज्या भरतीचा जो सिलेबस आहे तर त्याच्यामध्ये ते महानगरपालिका आणि मुंबईबद्दल काही प्रश्न विचारणार आहेत. तर हे जे प्रश्न आहेत तर त्या मुंबईच्या जनरल नॉलेजवरती येतील. तर ह्या प्रश्नांना टॅकल करण्यासाठी, या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितपणे तुम्हाला परीक्षेमध्ये करेक्ट करण्या येण्यासाठी आपण मुंबई डायरी नावाचं एक हस्तलिखित नोट्स तयार केलेले आहेत, हँड रिटन नोट्स आहेत. या नोट्समध्ये तुम्हाला ऐतिहासिक, भौगोलिक, राजकीय, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, प्रशासकीय, मुंबईतली उपनगरं, मुंबईतल्या संस्था, संघटना, प्रकल्प, मनोरंजनाशी संबंधित गोष्टी आणि चालू घडामोडी या सर्व घटकांचे परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण असणारी ही डायरी आहे. आणि हे जेवढे याच्यावरती प्रश्न विचारले जातील या मुंबई शहर आणि मुंबई महानगरपालिकेबद्दल, तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या हँडरिटन नोट्समधून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स देण्यासाठी फलदायी ठरतील अशी अपेक्षा आहे. आता ह्या ज्या हस्तलिखित नोट्स आहेत तर या पन्नास रुपये म्हणजे कमीत कमी किंमत आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण खूप सारं कष्ट आहे. तर पन्नास रुपयाला तुम्हाला अवेलेबल आहेत. तर त्या तुम्हाला कशा विकत घेता येतील याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि पहिल्या कमेंटमध्ये ती कमेंट पिन करतोय. त्याच्यासाठी तुम्हाला V J S E study नावाचा Telegram चॅनल जॉईन करायचा आहे. इथं तुम्हाला दिसतंय V J S E study नावाचा Telegram चॅनल आहे. तर त्या Telegram चॅनलवरती सर्व माहिती तुम्हाला टाकली जाईल. मुंबई डायरी नावाचा तिथं तुम्हाला मेसेज एक पिन केलेला दिसेल, त्या पिन मेसेजवरती क्लिक म्हणजे ज्यावेळेस तुम्ही V J S E study नावाचा Telegram चॅनल ओपन कराल तर हे Telegram चॅनल ओपन असेल आणि इथं तुम्हाला पिन केलेले मेसेजवरती दिसतात, तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं दिली जाईल. आता ह्या ज्या हस्तलिखित नोट्स आहेत तर तुम्हाला डेमो दाखवतो. हे ॲडची माहिती मी थोडक्यात इथं दिलेली आहे. हे बघा, इथं जर का तुम्ही सिलेबस पाहिला तर त्यांनी सरळ सरळ असं म्हटलेलं आहे, सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. म्हणजे मुंबई महानगरपालिकेशी संबंधित त्या घटना, घडामोडी, गोष्टी तुम्हाला विचारणार आहेत, त्याच्यामध्ये मुंबईचा सुद्धा समावेश होतो. तर हे सगळं तुम्हाला इथं दिलेलं आहे. हे परीक्षेचा पॅटर्न सुद्धा तुम्हाला इथं मी मुद्दाम दिलेला आहे. हे मॅप वगैरे जिथं मॅपची गरज आहे तिथं मॅप आणि अशा स्वरूपात. आता बघा, भौगोलिक घटकाबद्दल माहिती दिलेली, मुंबईच्या सर्व भौगोलिक घटकांची माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. लोकसंख्या किती, काय, कसं, ऐतिहासिक पार्श्वभूमी दिलेली आहे, हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड तुम्हाला इथं दिलेलं आहे, कुणी कधी काय स्थापन केलं, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं प्रशासकीय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मुंबईबद्दल माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. मुंबईचं प्रशासन कोण करतं, महानगरपालिकेचे सदस्य किती आहेत, किती वार्डातून किती निवडले जातात, लोकसभा विधानसभेचे सदस्य किती आहेत, मुंबईची जेवढी महत्त्वाची उपनगर आहेत तर ते तुम्हाला इथं दिलेले आहेत. विक्रोळी आहे, मुलुंड आहे, मानखुर्द, जोगेश्वरी, गोरेगाव, चेंबूर, दहिसर, बांद्रा, अंधेरी, भांडूप सगळी माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. मुंबईमधील जी रेल्वे स्थानकांची नवीन आणि जुनी नावं ती एकाच ठिकाणी दिलेली आहेत, ती आत्ताच नावं बदललेली आहेत. याशिवाय मुंबईमधील प्रसिद्ध ठिकाणं एकाच ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. गेट ऑफ इंडिया आहे, महत्त्वाच्या संस्था आहेत, राजाबाई टावर, हुतात्मा चौक, नरिमन पॉईंट, क्रॉस मैदान, जेवढी जेवढी महत्त्वाची स्थान आहेत, वानखेडे स्टेडियम आहे, हँगिंग गार्डन, महालक्ष्मी आहे, शिवाजी पार्क आहे, याशिवाय मडकिल्ला आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती इथे दिलेली आहे. मुंबईमधील महत्त्वाचे प्रकल्प जे आहेत, बी के सी आहे, मुंबई शेअर बाजार आहे, मुंबई मेट्रो आहे, चैत्यभूमी दादर आहे, क्रॉफर्ड मार्केट आहे, ग्रँट मेडिकल कॉलेज आहे. याशिवाय Mumbai Metropolitan Region Development Authority that is M M R D A हे सुद्धा इथे दिलेले आहे. त्याची स्थापना कधी झाली, कोण त्याचा अध्यक्ष आहेत, किती सदस्य असतात, सगळी माहिती तुम्हाला इथे एका ठिकाणी दिलेली आहे. पर्यावरणाशी संबंधित कोणते कोणते प्रकल्प आहेत, इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटरचं मुख्यालय कुठं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट कोणकोणते आहेत, यानंतर Unified Mumbai Metropolitan Transport Authority म्हणजे नेमकं काय आहे, मुंबई कोस्टल रोड प्रोजेक्ट काय आहे, इंदू मिल स्मारक म्हणजे समतेचा पुतळा जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तिथं उभा केलं जाते ते नक्की काय आहे, जिओ वर्ल्ड सेंटर काय आहे, गणेशोत्सव कसा सेलिब्रेट का केला जातो, काळाघोडा उत्सव, एलिफंटा उत्सव, मुंबई फिल्म फेस्टिवल काय आहे आणि ऐतिहासिक दृष्टिकोन. या ऐतिहासिक दृष्टिकोनमध्ये आपण काय केलं आहे, मुंबई आणि मुंबईशी रिलेटेड जेवढे प्रश्न विचारले गेलेत आजपर्यंत एम पी एस सीने, यू पी एस सीने आणि चालू घडामोडी आणि सरळ सेवेने, तर सगळ्या प्रश्नांची बेरीज करून इथं तुम्हाला एकाच ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळे बाहेर कुठे तुम्हाला जाण्याची गरज नाही. तर अशा रीतीने एक परीक्षेभिमुख परिपूर्ण माहिती असणारी एक हँड रिटन हस्तलिखित नोट्स तुम्हाला मुंबई डायरी या माध्यमातून पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त पन्नास रुपयाला या नोट्स तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातील. याशिवाय मुंबईच्या संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात ज्या एकशे सहा हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं होतं तर त्याचीसुद्धा लिस्ट तुम्हाला इथं एकाच ठिकाणी दिलेली आहे. याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकरावीचं जे जुनं हिस्ट्रीचं पुस्तक होतं तर त्याच्यामध्ये मुंबईबद्दल जी माहिती असेल तर ती माहितीसुद्धा तुम्हाला इथं मी कव्हर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या नोट्स तुम्ही विकत घेऊ शकता. व्ही जे सी स्टडीच्या Telegram चॅनलवरती अधिक माहिती दिलेली आहे. याशिवाय या नोट्स कशा विकत घ्यायच्या ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटमध्ये कमेंटसुद्धा पिन केलेली आहे. आलं लक्षात, समजलं? याच्याबद्दल तुम्हाला काही अजून डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.